नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Marathi Annapurna Delights मध्ये. तर आज आपण chole bhature बनवणार आहोत. बऱ्याचदा छोल्याची भाजी तयार करून आपण पटकन मोकळं होतं, पण भटुरे तयार करताना थोडंसं टेन्शन येतं. त्यामागचं कारण म्हणजे बऱ्याचदा भटुरे जास्त तेल शोषतात किंवा तेलामध्ये सोडल्यानंतर ते व्यवस्थित फुगत नाही आणि जरी व्यवस्थित फुगले की तेलामधून तळून बाहेर काढले की ते लगेच मऊ होतात. तर आज आपण मस्त गुबगुबीत फुगलेले आणि तळल्यानंतर अगदी जसेच्या तसे राहणारे भटुरे बनवणार आहोत. त्याचबरोबर चमचमीत छोल्याची भाजी कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. chole bhature बनवतोय तर अर्थातच नावाप्रमाणे सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत असे दुप्पट फुगलेले छोले. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप काबुली चणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे चणे आपल्याला हलक्याशा गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हलकंसं गरम पाणी वापरल्यामुळं चणे भिजण्याची प्रोसेस पटकन होते. आता यामध्ये अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेऊ. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तासांसाठी किंवा जर वेळ असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही हे चणे भिजत ठेवू शकता. त्यानंतर भटुरे तयार करण्यासाठी शक्यतो मैदा वापरला जातो, त्यामुळे आपण इथे 1.5 कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये 5 ते 6 टेबलस्पून आपल्याला रवा टाकायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडासा सोडा टाकायचा आहे. सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर भटुरे तेलकट होऊ शकतात, त्यामुळे प्रमाण अगदी कमी वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून साखर टाकून घेऊ. भटुऱ्यांसाठीचा मैदा हा आंबवला जातो, त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही. दही शक्यतो आंबट असायला हवं, जास्त आंबट नको किंवा जास्त सौम्य चवीचं दही आपल्याला वापरायचं नाही. तर मैदा भिजवण्यासाठी आपल्याला दह्याचाच वापर करायचा आहे. यामध्ये थोडं थोडं दही टाकून घेऊ आणि मैद्याचा गोळा तयार करून घेऊया. यामध्ये आपण रवा वापरलेला असल्यामुळे मैदा भिजवताना जास्त घट्ट भिजवू नका, कारण दह्याचं प्रमाण जर कमी वापरलं गेलं तर रवा व्यवस्थित भिजला जाणार नाही. तर साधारणतः एवढा पातळ मैदा भिजवायचा आहे. खेचल्यानंतर तुम्ही बघू शकता हा मैदा लगेच तुटतोय, याचा अर्थ मैदा अजून व्यवस्थित एकजीव झालेला नाही. त्यासाठी यावरती थोडंसं तेल टाकून मैदा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत मैदा एकजीव होत नाही किंवा मैद्याचा गोळा मऊसूद होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा मैद्याचा गोळा छान मऊ झालेला आहे. तर जवळपास 5 मिनिट मला हा मैदा भिजवण्यासाठी लागलेला आहे. तुम्हाला यापेक्षा कमी किंवा जास्त वेळसुद्धा लागू शकतो. आता यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. हा मैद्याचा गोळा व्यवस्थित त्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने तेल व्यवस्थित लागलं जाईल. आता यावरती झाकण ठेवायचं आणि भटुऱ्यांसाठीचा मैदा जवळपास 5 ते 6 तास भिजवला जातो. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कमीत कमी 1 तासभर तरी हा मैदा आपल्याला भिजू द्यायचा आहे. आता यानंतर छोले तयार करून घेऊया. तर छोल्याच्या भाजीला छान तांबूस रंग येण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एका भांड्यामध्ये 1 कप पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 टीस्पून आवळा सुपारी टाकायची आहे. याऐवजी तुम्ही अनारदाना वापरला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर 1 टीस्पून यामध्ये चहा पावडर टाकून घेऊ आणि हाय फ्लेमवर या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आणि लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटांसाठी आवळा सुपारी आणि चहा पावडर पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं मी 4 ते 5 टेबलस्पून कांदा आणि टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्हीही परतवून न घेता मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता यानंतर इथं मी कुकरमध्ये 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले वापरायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी 1 तेजपान, 1 मसाला वेलची, 2 छोटी वेलची, 3 लवंग, 4 मिरी, 2 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे आणि अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत. हे सगळे मसाले तेलामध्ये टाकून घेऊ आणि मसाले करपण्याआधीच आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता ही पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ आणि नंतर यामध्ये कांदा टाकून घेऊया. चांगला परतवल्यानंतर कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ आणि कडेनं तेल सुटेपर्यंत प्युरी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1/4 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट आणि 1.5 टेबलस्पून धणा पावडर टाकायची आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकून घेऊया आणि अर्ध्या मिनिटासाठी हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटोची प्युरी थोडीशी ओलसर असल्यामुळं यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही. तुम्हाला मसाले जास्त कोरडे वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा वापरू शकता. चण्यांबरोबरच भाजीमध्ये आपल्याला एक छोटा बटाटा टाकायचा आहे. तर बटाट्याच्या वरची साल काढून घेतलेली आहे. आता चणे आणि बटाटा मसाल्यांमध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला उकळून घेतलेलं पाणी गाळून घ्यायचं आहे. आता हे पाणी कुकरमध्ये टाकून घेऊ. सोबतच चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता यानंतर पाण्याचं प्रमाण वाढवून घेऊ. तर जवळपास 3 कप पाणी इथं मी वापरलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर सगळी भाजी एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आता कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर 1 शिट्टी आणि लो फ्लेमवर 4 शिट्ट्या, तर अशा एकूण 5 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर बघूया, भाजीला रंग सुरेख आलाय. आता यानंतर छोले चेक करून बघूया. तर एकदम मऊसूद असे हे छोले शिजलेले आहेत. आता यातले बटाटे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. याबरोबरच थोडेसे छोले आणि भाजीचा रस्सासुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे हे दोन्हीही व्यवस्थित मॅश करता येतील. बटाटे आणि छोले व्यवस्थित मॅश करून घेऊया. यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो, शिवाय बटाट्यामुळे भाजीची चवसुद्धा छान लागते. आता गॅस ऑन करून फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि त्यानंतर बटाट्याची ही पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता भाजी एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि यानंतर आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून छोले मसाला टाकायचा आहे. छोले मसाला टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी ढवळून घेऊया आणि भाजीला उकळी आली की यामध्ये आपल्याला मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे. आता यानंतर गॅसची फ्लेम लो करूया आणि कमीत कमी 5 ते 6 मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजी उकळून घ्यायची आहे. तर त्यानंतर इकडे भटुऱ्यांसाठीचा मैदासुद्धा छान भिजलेला आहे. आता यामधून एक छोटासा उंडा बाजूला काढून घेऊ. या उंड्यावरती असे क्रॅक्स किंवा घड्या पडलेल्या नकोय, त्यासाठी दोन्ही हातांच्या मदतीने हा उंडा थोडासा रगडून गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं आहे. तर पुरी एवढा जाड किंवा त्यापेक्षा थोडासा जाड असा हा उंडा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा आकार लहान किंवा मोठा घेऊ शकता. तर असा हा भटुरा लाटून झालेला आहे. आता यानंतर तळून घेऊया.
तर भटुरे तळण्याआधी तेल चांगलं तापलेलं असायला हवं. भटुरा तेलामध्ये सोडल्यानंतर पहिल्या बाजूने हलकासा फुगला की लगेच दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्हीही बाजूंनी भटुरा छान गुबगुबीत फुगला जाईल. भटुरा तळताना तेलामध्ये चांगला फुगला की वरच्या बाजूने झाऱ्याने हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, म्हणजे कडेने सुद्धा भटुरा व्यवस्थित तळला जाईल. आता हा असा गुबगुबीत फुगलेला भटुरा बाजूला काढून घेऊया आणि मस्त छोल्यासोबत सर्व करूया. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.